महिलांनो, आता तुम्ही तयार व्हा. का कशासाठी माहिती का? जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, तुम्ही साड्या तर ठेवतच असाल, पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तसंच काहीतरी कव्हर करणार आहोत. त्यामध्ये हे लोक म्हणतात की या ठिकाणी साड्याच नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला नाईटीचं सुद्धा कलेक्शन मिळत असतात. तसंच आपण कव्हर करणार आहोत थोडेसे काहीतरी नाईटीचे कलेक्शन. मी आली होती अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज देतात, पण यामध्ये अजून कुठले कुठले कलेक्शन आहे, पण त्याच्यासाठी जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनल Vyavsay Marathi. कारण काय असतं माहिती का, या पेजवर तुम्हाला नवनवीन व्हिडिओज बघायला मिळत असतात आणि ज्या इन्फॉर्मेशन असतात मी तुमच्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये घेऊन येत असते. जसं तुम्ही हायलाइट मध्ये बघितलं की या ठिकाणी तुम्हाला साड्याच नव्हे तर नाईट सूट, नाईटी याचं पण कलेक्शन मिळत असतं. या साईडला त्या लोकांनी डमीवर खूप सुंदरसे नाईटीचे कलेक्शन आणि कस्टमर सुद्धा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी इथे प्रत्येक स्टेट आणि प्रत्येक राज्यातून, प्रत्येक शहरातून या ठिकाणी कस्टमर येत असतं. जर तुम्ही महाराष्ट्र नसाल तर अतिउत्तम आहे. या ठिकाणी या सर्व कलेक्शन बघा. नाईटीचं कलेक्शन तुम्हाला खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये हे लोक देत असतात. आणि यातले यात तुम्हाला म्हणजे हे कलेक्शन असतात आपल्याला सेट वाईज घेणं खूप गरजेचं आहे. जशी ही नाईटी तुम्ही बघत आहात, जर तुम्हाला एक छोटा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला वाटत असेल की अशा आता बघा नाईट्या म्हणजे की आपण फेमस आहे अहमदाबादचं फेमस मार्केट आहे कुठलं तरी ते माहिती नाही मला, पण त्या ठिकाणी खूप स्वस्त नाईटीचे कलेक्शन, नाईट सूटचे कलेक्शन मिळतात. पण असं नाहीये, त्यापेक्षाही स्वस्त तुम्हाला AjmeraFashion देत असतं. म्हणून मी विचार केला की डायरेक्टली आज जाऊनच बघूया की AjmeraFashion खरंच नाईटी किंवा नाईट सूटचं कलेक्शन एवढं स्वस्त देते का. तर या ठिकाणी तुम्हाला नाईटीचं कलेक्शन जे सुरुवातीला मिळत असतं ते फक्त बहात्तर रुपयापासून नाईटीचं कलेक्शन मिळत असतं. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळी रेंज मिळत असते. जर तुम्हाला एक छोटा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नाईटीचा तुमच्यासाठी खूप बेस्ट म्हणजे जे ऑप्शन आहे नाईटीचा. आता बऱ्याच महिलांनी जे आहे साड्यांचं कलेक्शन ठेवून आपला एक व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, मग तुम्ही नाईटी पासून सुरुवात करा, कारण नाईटी जी आहे ना कम्फर्ट झोन साठी खूप बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला ए टू झेड म्हणजे की लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व नाईटींचे कलेक्शन मिळत असतं. आणि त्यातले त्यात म्हणजे की काय, नाईटी सोबत जर तुम्ही नाईट सूट थोडं ठेवलं ना तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. आजचं जनरेशन असं आहे मंडळी, या ठिकाणी जनरेशनच्या हिशोबाने जर तुम्ही चाललात ना तर काय असतं ना की आपल्याला ओळख होते की नेमकं मुलींची चॉईस कशी आहे, बायकांची चॉईस कशी आहे किंवा आजीबाई वगैरे त्यांची जी चॉईस आहे ती कशी आहे तुम्हाला लक्षात येत असतं. आणि व्यवसायात ह्या शिक गोष्टी आहेत ते शिकणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला माहिती नाही की व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो किंवा व्यवसायात काय काय गोष्टी लागतात, त्या सर्व गोष्टी तुम्हाला AjmeraFashion शिकवत असतं. म्हणून मी यांचे व्हिडिओ बरेचसे बघितले होते आणि ऐकलं सुद्धा होतं. आणि तुम्ही सुद्धा ऐकलं असेल की AjmeraFashion खरंच एवढं स्वस्त कलेक्शन देतं का, मलाही विश्वास नव्हता झाला, म्हणून मी आपल्या मराठी लोकांसाठी स्पेशली आलेली आहे या ठिकाणी. जसं तुम्ही पुढचंही कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे.
यामध्ये व्हाईट आणि नेव्ही ब्लू कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही नाईटी मिळणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मॅडम आम्ही हे एक एक पीस मागू शकतो का किंवा एक एक कलेक्शन घेऊ शकतो का, बघा तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना, घरात यूज करण्यासाठी नाही घ्यायचं, आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर एका ब्रँड सोबत जुडणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला नाईटीमध्ये खूपच जास्त व्हरायटीज मिळत असते, म्हणजे की तुम्हाला त्याच्यामध्ये कॉटन असेल, लायक्रा असेल, होजिरी असेल, अल्फाईन असेल, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला नाईट सूट किंवा नाईटीचं कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. अजून आपण कलेक्शन बघूया. या ठिकाणी बघूया, खूप सुंदर राऊंड नेक मध्ये तुम्हाला ही नाईटी मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे फ्रंट साइड आहे त्या ठिकाणी तुम्हाला मस्तपैकी नॉट दिलेला आहे. आणि बऱ्याच महिलांना कसं असतं, जेवढ्या त्या काय म्हणतो ना आपण कुर्ती बघायला जेवढं डिस्कशन नाही करत ना, तेवढं नाईटी घेण्यासाठी त्या तुमच्यासोबत खूप डिस्कशन करत असतात. पण एवढं डोक्याला ट्रेस न घेता तुम्ही जर व्हरायटीज मेंटेन करून ठेवली तर तुमच्यासाठी बेस्ट आहे की नाही. मग या ठिकाणी या व्हिजिट करा. म्हणजे मी तुम्हाला ऍड्रेस सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे Surana one zero one ground फ्लोअरला AjmeraFashion मिळणार आहे. मी तरी म्हणते नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट करा. इथे आल्यानंतर तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात. बघा यामध्ये तुम्ही बघू शकता लायक्रामध्ये खूप सुंदरसं मटेरियल, म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला चेन पॅटर्न मिळणार आहे. डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता, इतके सुंदर आणि छान कलेक्शन याच ठिकाणी मिळत असतात. जास्त लांब नाहीये स्टेशन पासून, तुम्ही या नक्की सगळे कलेक्शन बघा. नाईटी सोबत सोबत नाईट सूट सुद्धा ठेवा, म्हणजे की तुमचं जे मॅचिंग आहे खूप सुंदर होईल आणि कस्टमरला दाखवणार दाखवताना खूप इंटरेस्टेड तुम्हाला वाटेल की खूप सुंदर मी कलेक्शन कस्टमरला दाखवत असतो. या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फक्त पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट होत असतो. म्हणजे घरी बसल्या सुद्धा तुम्ही कलेक्शन मागू शकतात. स्क्रीनवर नंबर मी देत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, प्रॉपर तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो. इथे आल्यानंतर किंवा तुम्ही घरून जरी कॉल केला तरी तुम्हाला आपलं मराठी लँग्वेज पर्सन तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि सर्वात मेन म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.